नमस्कार मंडळी, गाड्यावर मिळणारी कांदा भजी तीही घरच्या घरी कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे दोन मोठे साईडचे कांदे घेतलेले आहे, ते चिरून घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. येथे मी बेसनचं पीठ छान असं गाळून घेतलेलं आहे. यामध्ये हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, कांदा आपल्याला थोडासा जाड फॉर्ममध्येच ठेवायचा आहे, याची काळजी घेणे. यामध्ये मी एक पिंच म्हणाल तर खायचा सोडा ॲड केलेला आहे. तर तुम्ही खायचा सोडासुद्धा बॅलन्स करू शकता. या जागेवर तुम्ही नंतर जर तेल टाकलं तर त्याच्याने पण भजी ही खुसखुशीत होतात. यामध्ये मी एक चमचा जिरं ॲड केलेलं आहे, चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि एक चमचा ओवा ॲड केलेला आहे. छान असं गरजेनुसार पाणी ॲड करून सणा बॅटर तयार करून घ्यायचं. एकीकडे आपलं तेल छान असं तापलेलं आहे. तेल आपल्याला मीडियम हॉट ठेवायचं आहे, याची काळजी घेणे. तर आपलं तेल छान असं तापलं गेलेलं आहे. यामध्ये मी एक एक भजी सोडून घेणार. आता आपली भजी छान अशी झालेली आहे. तिला दोन्ही साईडनी अलटीपलटी करून घ्यायची आणि मीडियम गॅसवर छान अशी हिला खुसखुशीत होऊ द्यायची. तशा पद्धतीने मित्रांनो, कमी तेलामध्ये अतिशय चविष्ट कांदा भजी झालेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, छान असा गाडीवरचे कांदा भजी तयार झालेली आहे. अतिशय खुसखुशीत झालेली आहे. एकही थेंब तेल एक्स्ट्रा झालेलं नाही आहे, तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने आपली कांदा भजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.